खटाव तालुक्यातील पळशी ते गोपूज रस्त्यावर ओढ्यानजीक ट्रॅक्टरच्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. कोरेगाव शहरातील हिंदनगर वाचनालय व बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीने महिला बचत गटांसाठी मार्गदर्शनपर कार्यशाळा पार पडली. यात तज्ज्ञ व्यक्तींनी केले मार्गदर्शन. मराठा आरक्षणासाठी खटाव तालुक्यातील जनतेने मोठा लढा उभारला. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांचे खटाव तालुक्यातील वडूज येथे प्रतिपादन. आमदार बाळासाहेब पाटील यांनी संपर्क कार्यालयात जनतेच्या समस्या जाणून घेत विकास कामावर केली चर्चा. लोकशाही जिवंत ठेवण्याची जबाबदारी युवकांनी खांद्यावर घ्यावी, भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख यांचे खटाव तालुक्यातील वडूज येथे प्रतिपादन. कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे बुद्रुक येथे यशवंतराव चव्हाण विद्यालयात भरला बालबाजार, खरेदीसाठी पालकांची मोठी गर्दी. जिल्ह्यातील नगरपरिषद प्रकल्पांचा जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी घेतला आढावा. खटाव माण तालुक्यातील औंधसह वंचित 16 गावांच्या पाणीप्रश्नी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी दहिवडी येथे केले. 18 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व युवक युवतींनी मतदान नोंदणी करण्याचे प्रांताधिकारी गाडेकर यांचे दहिवडी येथे आवाहन. अभियांत्रिक विद्यालय फलटणच्या खेळाडूंची आंतरविभागीय राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड. मोदी सरकारचा संकल्प चित्ररथ अडवल्याने माण तालुक्यातील वरकुटे मलवडी गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. माण तालुक्यातील वावरहिरे येथे एका घराच्या बांधकाम साईटवरून सुमारे 57,000 रुपयाच्या लोखंडी प्लेटची चोरी, दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी पाटण तालुक्यातील मरळी येथे शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी साधला संवाद, विविध कामाचा घेतला आढावा. वाई तालुक्यात सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर कारवाईची निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी. कोयना धरणातून सिंचनासाठी पूर्वेकडे सोडण्यात येणारे पाणी करण्यात आले बंद, मागणी कमी झाल्याने घेतला निर्णय.
दहिवडी नगरपंचायतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षांचा भाजपच्या बॅनरवर फोटो. दहिवडी शहरात चर्चांना उधाण. कराड तालुक्यातील उमरज येथे स्मशानभूमीच्या जागेवरून दोन समाजामध्ये वाद. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे यांनी जागेची केली पाहणी. वाई तालुक्यातील एकसर येथून घराचे साहित्य चोरीला. वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भाजप सातारा पूर्व मंडल कार्यालयीन सदस्यांना भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या वतीने नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. सातारा मध्यवर्ती बसस्थानकामध्ये दागिन्यांची चोरी, शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गांजा विक्री प्रकरणी दोघांना चर्च परिसरातून घेतले ताब्यात. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. शहीद जवान अनिल कळसेंच्या पार्थिवावर रेठरे खुर्द येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे 26 डिसेंबर रोजी फलटण दौऱ्यावर, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिली माहिती. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आरक्षणासाठीचे उपोषण मंगळवारपासून स्थगित करणार, आंदोलनकर्त्यांनी दिली माहिती. सातारा शहरातील शुक्रवार पेठेत आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या निवासस्थानी गिरणी कामगारांची बैठक पार पडली. वासोटा येथील पर्यटन 30 डिसेंबर ते 1 जानेवारी बंद, बामणोलीच्या वनक्षेत्रपालांनी दिली माहिती. माण तालुक्यातील पर्यती येथे मायलेकीचा गळा आवळून खून करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखा सातारा व म्हसवड पोलिसांनी केली अटक. सातारा तालुक्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी चालवली रिक्षा. 13 वर्षाच्या मुलाचा मृतदेह उसाच्या फडात आढळला. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. कोरेगाव तालुक्यातील भाडळे खोऱ्यात हिवरे गावात एका 13 वर्षीय मुलाची धारदार शस्त्राने वार करून हत्या केल्याची दुर्दैवी आणि धक्कादायक घटना घडली. या मुलाचा मृतदेह उसाच्या फडात आढळून आला. विक्रम विजय खताळ असे मयत मुलाचे नाव. मयत विक्रमचा मृतदेह उसाच्या फडात काही शेतकऱ्यांना दिसला. त्याच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार केल्याच्या खुणा होत्या. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या घटनेची माहिती तातडीने पोलिसांना देण्यात आली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. विक्रमचा खून कोणी केला आणि कशासाठी केला याबाबत अद्याप पोलिसांना माहिती मिळालेली नाही. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस या प्रकरणाचा पुढे शोध घेत आहेत. या हत्येमुळे गावात एकच खळबळ उडाली.